आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून, आली थटून, साजन वाल्याली. आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली.
शास्त्रीनगरमध्ये अनेक वर्षापासून वास्तव्य करणारे भगवान देशमुख परिवारातर्फे गौरी गणपती अर्थात महालक्ष्मीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. देशमुख परिवारातर्फे गेल्या 40 वर्षापासून गौरी गणपतीचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. 3 दिवस चालणाऱ्या या गौरी गणपतीच्या उत्सवात पहिल्या दिवशी स्वागत करून गौरी गणपतीचे मोठ्या आनंदाने आगमन होते. दुसऱ्या दिवशी तिचे स्थापना करण्यात येते आणि तिसऱ्या दिवशी भावपूर्ण आनंदाने तिला निरोप देण्यात येतो. अशा पद्धतीने हा 3 दिवस उत्सव साजरा करण्यात येत असतो.
बऱ्याच मंडळींना हा प्रश्न पडतो की गणपती बरोबर ज्या गौरी बसतात त्या गौरींचं आणि गणपतीचं नातं काय बरं असेल? बरीच मंडळी बऱ्याच भागांमध्ये गौरी ही गणपतीची बहीण आहे असं म्हणतात, तर बऱ्याच ठिकाणी गौरी ही गणपतीची आई आहे असं मानतात. पण वास्तविक गणपतीला गौरी नंदन असं म्हटलं जातं. गौरी नंदन, नंदन म्हणजे पुत्र, गौरी सूत असंही म्हटलं जातं. याचाच अर्थ असा आहे की गणपती हा गौरी पुत्र आहे, म्हणजे गौरी ही गणपतीची आई आहे. अर्थात पार्वतीचं दुसरं नाव गौरी आहे. हिंदू देवताशास्त्रात तसंच समाज जीवनामध्ये गौरी हे शिवाच्या शक्तीचं आणि गणपती बाप्पांच्या आईचं रूप मानलं गेलंय.
मात्रे मन चरणे माते मन कामना पूर्ती जय देव जय देव.
नमस्कार, मी श्री योगेश भगवान देशमुख. आमच्या इथं परंपरागत महालक्ष्मींचा वास आहे आणि आम्ही बसवत आलेलो आहे. आता आमचे आजोबा, काका वगैरे सर्वच बसवतात. आमच्या चारही घरांमध्ये महालक्ष्मीचा वास आहे, प्रत्येक घरात झालेलं आहे. महालक्ष्मी असं आहे की ते आम्हाला सर्वांना सुख समृद्धी देते, सर्वांनाच देते, सर्वांना माहिती. लक्ष्मी म्हणजे सर्व काही. आणि आम्ही 3 दिवसाचा गौरी गणपतीचा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी त्यांचं आगमन होतं. आगमनच्या टायमाला त्यांचं वाजत गाजत स्वागत केलं जातं.
ते आल्यानंतर मग त्यांचं आम्ही सर्व डेकोरेशन केलेलं असतं, तुम्ही बघूच शकता. त्याच्यानंतर मग त्यांचे पूर्ण त्यांना सजवलेलं असतं, अशा साड्या वगैरे निसून सण. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना 56 भोगीचा नैवेद्य दिला जातो. त्याच्यामध्ये सर्व प्रकार मिठाई असते, जेवण असतं, सप्तधान्य असतं. सप्तधान्य ठेवण्याचं कारण असं आहे की बुवा आपला बळीराजाला पण बरकत दिली पाहिजे म्हणून आपण सप्तधान्य ठेवतो आणि बळीराजामुळं आपल्याला सर्वांना भेटते, त्याच्यामुळं लक्ष्मी मातेला आपण सप्तधान्य देतो बुवा. आणि संध्याकाळी सर्वजण तीर्थप्रसादाला येतात, कोणाचे नवस असतात ते पूर्ण होतात, तर ते त्यांच्या अपेक्षाप्रमाणे त्यांना जे चढवायचं राहतं देवीला तर ते देतात. भरपूर जण साड्या देतात, वस्तू देतात, ते त्यांच्या त्यांच्या त्यांना जशी इच्छा पूर्ण होते ते हे करतात. तर आमच्या सर्वांनाच इच्छा पूर्ण झालेली आहे म्हणून सर्वजण काही ना काही देतात. आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन असतं. विसर्जन आम्ही साध्या पद्धतीने करतो, घरच्या घरी. मग त्यांना शिदोरी बांधून दिल्या जाते, 1.25 महिन्याची शिदोरी बांधली जाते. मग ते संध्याकाळच्या टायमाला निघतं, मग ते 1.25 महिन्यानंतर त्यांच्या माहेरी पोहोचतात. मग त्याच्यानंतर मग ते असं चालतं बुवा सर्व.
बसवल्यानंतर, अर्थात त्याच्या गजानन रूपास गणांचा अधिपती केल्यानंतर मग त्याला गणपती असा दर्जा मिळाला. मग आता अजून एक असा प्रश्न पडतो की जर ह्या गंगा आणि गौरी आहेत तर मग यांना महालक्ष्म्या बसवलं असं का म्हणतो? तर लक्ष्मी म्हणजे समृद्धी आणि वैभव. या दोघी मातांनी गणपतीस जन्माला देऊन एक प्रकारे वैभव आणलं, निर्विघ्नता संपूर्ण जगामध्ये निर्माण केली, म्हणून यांना महालक्ष्मी असं म्हणतात. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गौरींचं पूजन करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया हे व्रत करतात. हे व्रत 3 दिवस चालतं. प्रत्येक प्रांतानुसार हे व्रत करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही ठिकाणी धातूची प्रतिमा, काही ठिकाणी मातीची प्रतिमा, काही ठिकाणी कागदावर श्री महालक्ष्मीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून त्यांचं गौरी म्हणून पूजन केलं जातं.
आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गवर आली, सोन.
माझं नाव गौरव भगवान.
देशमुख. आम्ही काल गौरी गणपतीचं आगमन झालं आणि आमच्या देशमुख घरात पहिल्यापासून यावर्षी 10 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यांचे वेगवेगळे पदार्थ म्हणजे 56 भोग लावले गेलेले आहे. तसेच उद्या त्यांचा निरोप दिला जाईल आणि आमच्या देशमुख घरामध्ये परंपरा असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी 10वं वर्ष असल्यामुळे तसंच आम्ही पुढच्या वर्षीसुद्धा डेकोरेशन हे सर्व करणार आणि ह्या वर्षीसुद्धा डेकोरेशन आम्ही केलेलं आहे.
परंपरा चालू.
परंपरा ही चालणार आहे आमच्या देशमुख परिवारात.
काही ठिकाणी सुवासिक फुलं, येणाऱ्या वनस्पतींची रोपं, तेरड्याची रोपं एकत्र बांधून सुद्धा त्याची प्रतिमा बनवतात आणि त्या मूर्तीला साडी नेसून अलंकाराने ती सजवतात.
गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गवर.
सौ प्रभा भगवान देशमुख. आमच्या इथे महालक्ष्म्या दरवर्षी बसल्या जातात आणि ही परंपरा आहे आमची चारी घरामध्ये आणि चारी घरामध्ये ही परंपरा आहे आमच्या इथे. आणि पहिल्या दिवशी बसल्या जातात त्या महालक्ष्म्या, दुसऱ्या दिवशी त्यांचं 56 भोगांचं जेवण वगैरे राहतं आणि त्यांचे हे 56 भोगांचं जेवण पण राहतं आणि 56 भोग हे गोड प्रकार पण राहतात त्यांचे. आणि सजावट माझी मुलं, मी व आमचे घरचे हे 3 दिवसापासून आम्ही तयारी वगैरे करतो. आम्हाला या महालक्ष्मी केव्हा येतील याचा खूपच छंद वाटतो आम्हाला या गोष्टीचा. आणि आमच्या इथं महालक्ष्मीचं असं आहे की महालक्ष्मी येतात तेव्हा आम्हाला एकदम असं उत्साह वाटतो की कधी महालक्ष्मी येतील कधी नाही, हा आम्हाला फार आनंद वाटतो. आम्हाला आनंद वाटतो. महालक्ष्मीमुळे आमचं बरकत, सुख, समाधानी, सगळी शांती आहे आमच्या घरात. आम्हाला असं कुठेच कमी पडत नाही महालक्ष्मीच्या ह्याच्याने. आणि मला असं वाटतं महालक्ष्मीच्या ह्याच्याने आम्हाला नाही का कायम बरकत राहो, हीच आमची इच्छा आहे. आणि महालक्ष्मी आमच्या पाठीशी पण आहे. आम्हाला कोणत्या ह्याची दुःख वगैरे काहीच देत नाही. सुख समाधी आनंदात आनंद देते आम्हाला. आणि आम्हाला आमच्या इथे भोजनाचा स्वयंपाक असल्यामुळे आमच्या शेजारच्या बाया पण येतात मदतीला आणि मदतीला बाया पण येतात. आणि शुभांगी ताई आमच्या ब्युटी पार्लरवाल्या ताई, शुभांगी ताई आमच्या ह्या दरवर्षी आम्हाला महालक्ष्मींची साड्या वगैरे नेसवता आणि त्यांची तयारी पण करता आणि त्या सवाशीण म्हणून माझ्याकडे जेवायला पण येता. आणि त्या म्हणजे शुभांगी ताई आमच्यासाठी फार म्हणजे पहिलेपासून पहिलेपासून तर 3 दिवसापासून त्यांची खूप सजावट पण करता, खूप तयारी पण करता, त्यांना खूप इच्छा पण आहे त्यांची. माझ्या महालक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या घरात सुख समाधी शांती लागो आणि त्यांच्या मुलाचं ह्या वर्षी जमो व माझ्या मुलांचं पण ह्या वर्षी जमो. पुढच्या वर्षी, या वर्षी जमलं ते तिघी सुना तिघं मुलांना मी त्यांच्या ह्याच्याने आरती वगैरे करायला मी लावेल. याच शुभांगीताई आहे, याच साड्या वगैरे नेसवता आणि या साड्या वगैरे नेसवता आणि यांचीच 3 दिवसापासून यांचीच तयारी वगैरे करता आणि त्या यांना खूप आनंद वाटतो की महालक्ष्मी कधी येतील, काय येतील, ही खूपच इच्छा आहे त्यांची. आणि त्यांच्यामुळे आमचं पण घर एकदम सुख समाधानाने शांतीने सगळं व्यवस्थित आहे.
रामाचा वाट पाहत ना संकटी पावावे.
एक दिवस आवाहन, स्थापन, दुसऱ्या दिवशी भोजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन अशा पद्धतीने या महालक्ष्मी गणेशासहित आपल्याकडे बसतात.